कारण गडचिरोली जिल्ह्यातील लाहेरीमध्ये गुंडेनूर नदीपात्रातून नागरिकांचा जीवघेणा प्रवास सुरू आहे. एकीकडे मुसळधार पाऊस, पाण्याचा जास्त प्रवाह आणि त्यामध्ये हा जीवघेणा प्रवास. पुढील काही दिवस नागरिकांचा असाच जीवघेणा प्रवास सुरू राहणार आहे, कारण नदीवरील पुलाचं बांधकाम हे संथ गतीनं सुरू आहे, त्यामुळे नागरिकांवरती ही वेळ आलेली आहे. या संदर्भात अधिकचे अपडेट आमचे प्रतिनिधी गणेश शेंगाडे यांच्याकडून आपण घेणार आहोत. गणेश, नेमकं काय घडलेलं आहे या ठिकाणी? पुलाचं बांधकाम सुरू झालंय का आणि किती दिवस यासाठी लागणार आहे?
मॅडम, पुलाचं बांधकाम जे आहे 2 वर्षापासून सुरू आहे, अजूनपर्यंत पूर्णपणे झालेलं नाही आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पूर्णपणे काम संथ गतीने चालू आहे. नक्षल प्रभावित गावं आहेत आणि नदी नाल्याचे कामं चालू आहेत, मात्र 2 वर्षाचा कालावधी लोटलेला आहे, अजूनपर्यंत पूर्णपणे कामं झालेली नाही आहेत. पर्यायी व्यवस्था म्हणून जे बाजूला नाले बांधण्यात आलेले होते, मात्र ते पुराचा प्रवाह एवढा होता की ते नाले पूर्ण वाहून गेलेले आहेत. आणि ज्या ठिकाणी काम चालू आहे ते काम एकदम संथ गतीने चालू आहे. त्यामुळे गडचिरोली जिल्ह्यातील अनेक भागात अशी पूर परिस्थिती आहे आणि त्यामध्ये नागरिकांना आपलं जीव मुठीत घेऊन जावं लागत आहे.
निश्चितच धन्यवाद गणेश दिलेल्या अपडेट्ससाठी. नागरिकांचा जीवघेणा प्रवास आपण पाहतोय, कशा प्रकारे काठ्यांचा, बांबूचा या ठिकाणी सहारा घेत हे सर्व जे नागरिक आहेत, बांधव आहेत, ते प्रवास करताय. पुलाचं बांधकाम संथ गतीने सुरू आहे, नागरिकांचा जीवघेणा प्रवास या ठिकाणी सुरू आहे. या ठिकाणी धरणासाठी देखील कोणतीच गोष्ट किंवा कोणतीच उपाययोजना करण्यात आलेली नाहीये आणि सरकार याकडे नेमका कधी लक्ष देणार हे बघणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. पुलाचं बांधकाम संथ गतीने सुरू आहे, 2 वर्षांचा कालावधी उलटलाय तरी सुद्धा या पुलाचं बांधकाम पूर्ण झालेलं नाहीये.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.